गेल्या 1.5 वर्षापासून न्यायालयीन प्रक्रिया आणि विधानसभा अध्यक्ष सुनावणी करतायत की नक्की शिवसेना कोणाची आणि शिंदे गटामध्ये गेलेले आमदार पात्र होणार की अपात्र होणार. मात्र या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींना आता जोरदार वेग आला असून 10 जानेवारीला निकाल द्यायचा आहे तो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना. मात्र आजची जी उलट तपासणी सुनावणी झाली यामध्ये महत्त्वाच्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, त्यामुळे शिंदे गट पुन्हा एकदा अडचणीत आला आणि भाजपचा जो खेळ आहे तो संपूर्ण उघडकीस आलेला आहे. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून शेअर करा. मित्रांनो, सकाळचा पहाटविधीचा शपथविधी राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्यासोबत भारतीय जनता पक्षाने घेतली. शरद पवार यांना अंधारात ठेवून सकाळचा शपथविधी झाला. नैसर्गिक युती तोडून भारतीय जनता पक्षाने प्रथम राष्ट्रवादीसोबत युती कशी केली असा प्रश्न देवदत्त कामत यांनी विचारल्यामुळे शिंदे गट जे आता म्हणतात की आमची नैसर्गिक युती भाजपसोबत, मात्र भारतीय जनता पक्षाने वेळेला संधी साधत ती राष्ट्रवादीसोबत कशी केली हा एक मोठा प्रश्न. सकाळचा शपथविधीत शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाला आता अडचणीत आणणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला राष्ट्रवादीसोबतच युती करावी लागेल आणि शिंदे गटांना अपात्र व्हावंच लागेल.